लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अनेक महिला आणि तरुणींना त्वचा आणि केसाबद्दल समस्या असतात आणि त्यावर उपचार कसा करावा याची परिपूर्ण अशी माहिती नसते. याच अनुषंगानं कॉस्मॅटॉलॉजिस्ट आणि ट्रायकॉलॉजिस्ट डॉक्टर अमोल देवकर आणि डॉक्टर कशिश सोनी यांचे सेमिनार नाशिकमध्ये पार पडले. या सेमिनारमध्ये प्रात्यक्षिकांसह सविस्तर माहिती देण्यात आली. महिला आणि तरुणी प्रत्येकीला सुंदर दिसण्याची इच्छा असते आणि मेकअपचीही आवड असते, पण ने- मेकअप नेमका कसा करावा याचं ज्ञान नसतं. हीच बाब लक्षात घेऊन प्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट रचना हांडे, पूजा गायकवाड, प्रतीक्षा साळुंके, दर्शना लोया यांनी नाशिकमध्ये पहिल्यांदाच भव्य अशा एक दिवसीय स्किन आणि हेअर सेमिनारचं आयोजन केलेलं होतं. नाशिक येथील एका लॉन्समध्ये हा सोहळा पार पडला. या सेमिनार कार्यक्रमाप्रसंगी प्रसिद्ध कॉस्मॅटोलॉजिस्ट आणि ट्रायकॉलॉजिस्ट डॉक्टर अमोल देवकर यांनी स्किन आणि हेअर या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच P M U trainer Kashish Soni यांनी सेमी परमनंट मेकअप यावर प्रात्यक्षिकांसह माहिती दिली. कशिश सोनी या कॉस्मॅटोलॉजिस्ट आणि ट्रायकॉलॉजिस्ट तज्ज्ञ असून त्या भारतात तसेच इतर राज्यात तसेच भारताबाहेर देखील क्लासेस घेत असतात. दरम्यान या सर्व संदर्भात कॉस्मेटोलॉजिस्ट ट्रायकॉलॉजिस्ट कशिश सोनी, त्याचबरोबर प्रोफेशनल नेल आर्टिस्ट अभिलाषा शर्मा, आयोजिका रचना हांडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
नमस्ते नासिक, आज मैं हूँ नासिक में। इवेंट ऑर्गेनाइज़ किया है रचना जी ने, पूजा जी ने, दर्शना जी ने और प्रतीक्षा जी ने और मैं बहुत एक्साइटेड थी इस इवेंट में आने के लिए, अपना पी एम you represent करने के लिए। तो मैं पी एम you artist हूँ और पी एम you trainer भी हूँ सिंगापुर से। तो यहाँ पे मुझे ये सब चीज़ें देख के भी बहुत अच्छे लगे, बहुत कुछ नया कुछ जानने को भी मिला और अपना मैजिक ऑफ बैले भी रिप्रेजेंट करने को मिला। Thank you.
नमस्कार, मी अभिलाषा शर्मा. मी एक प्रोफेशनल नेल आर्टिस्ट आहे आणि आज मी शहाद्याहून नाशिक येथे one day look and learn seminar जो होता, तिथे मी नेल आर्टचा डेमो दिला आहे. हा शो रचना हांडे मॅम, अ, भरत पालवे सर, प्रतीक्षा साळुंके मॅम आणि पूजा गायकवाड मॅम यांनी ऑर्गनाईज केला होता आणि छान एक्सपिरियन्स होता. भरपूर नवीन लोकांशी ओळख झाली आणि छान वाटलं इथे येऊन.
नमस्कार, मी मेकअप आर्टिस्ट रचना हांडे आणि इव्हेंट ऑर्गनायझर. आम्ही आज स्किन आणि हेअर ॲनालाइजचा म नाशिकमध्ये सेमिनार अरेंज केला होता. सेमिनार खूप छान झाला. सेमिनारसाठी कॉस्मेटॉलॉजिस्ट आणि ट्रायकोलॉजी डॉक्टर अमोल देवकर आले होते आणि P M U trainer miss Kashish Soni आल्या होत्या. ऑर्गनायझर आहेत आमचे मिस पूजा गायकवाड, दर्शना लोया, प्रतीक्षा साळुंके आणि मी स्वतः रचना हंडे. स्किनविषयी अनेक डाऊट्स क्लिअर झालेत सगळ्यांचे. सरांनी प्रॉपर स्किन आणि हेअर ॲनालाइज करून दाखवलं. स्किनमध्ये काय काय प्रॉब्लेम असतो आणि ते कशाने सॉल्व्ह होऊ शकतो, हे सरांनी छान मार्गदर्शन दिल्याबद्दल सरांचे मी मनापासून आभार मानते आणि कशिश सोनी यांचे मनापासून आभार मानते. Thank you, thank you very much.
रिस्पॉन्स छान होता आणि बरेच लोकांना असा जो गैरसमज होता की ब्युटिशियन्स किंवा मेकअप आर्टिस्ट स्किनच्या ट्रीटमेंट करू शकतात, तसं तसं नाही आहे. स्किन ट्रीटमेंट हे फक्त कॉस्मेटॉलॉजिस्ट करू शकतात, कारण त्यांना सगळ्या गोष्टींचा बॅकअप माहीत असतो, का प्रॉपर स्किन ॲनालाइज त्यांच्याकडून होते. हा काही एक किंवा दोन महिन्यांचा कोर्स नसतो की दोन महिन्यांच्या कोर्सनंतर आपण डॉक्टर बनतो आणि लगेच इंजेक्शन द्यायला सुरुवात करतो. त्यामुळे ट्रेनिंग जर घ्यायची असेल किंवा बेसिक नॉलेज घ्यायचं असेल तर कॉस्मेटॉलॉजिस्टकडून घ्या, असा माझा त्यांचा सल्ला होता.
या सेमिनारमध्ये कशिश सोनी यांनी ब्युटी स्पॉट, प्रतीक्षा साळुंके यांनी मेकअप तर नेल आर्टिस्ट कृतिका आणि अभिलाषा शर्मा यांनी नेल आर्टचे प्रात्यक्षिके उपस्थितांसमोर सादर केले. या कार्यक्रमास रमाई फिल्म प्रोडक्शनचे हेड भरत पालवे आणि भंडारी ज्वेलर्सचे निर्मल भंडारी हे प्रायोजक म्हणून लाभले. प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट सत्यम थोरात, शिवानी क्षीरसागर, गौरी गोरे, पूनम ढाके, बायोरिच कंपनीचे संतोष दुसाने, मंजिरी अकोलकर तसेच सौंदर्य क्षेत्रातील अनेक ब्युटिशियन्स यावेळी मोठ्या संख्येनं सहभागी झालेले होते. कार्यक्रमाचे आयोजन रचना हांडे, पूजा गायकवाड, प्रतीक्षा साळुंके, दर्शना लोया यांनी केलेले होते. तसेच त्यांनी आलेल्या सर्वांचे उपस्थितांचे आभार मानले. दीपक पगारे, nashik news, Nashik.